लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी ज्यांच्यासाठी जोर लावला त्याच चंद्रहार पाटलांनी सोमवारी अधिकृतरित्या धनुष्यबाण हाती घेतला. त्यांनी आता अधिकृतरित्या शिवसेनेत प्रवेश करत एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारलं आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अखेर सांगलीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते चंद्रहार पाटील यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. गेल्या काही दिवसापासून चंद्रहार पाटील उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा होती. अखेर या चर्चांना सोमवारी पूर्णविराम मिळाला. आता त्यांच्या पक्षप्रवेशाला काही तास होतातच फडणवीसांच्या मंत्रिमंडळातील एका मंत्र्यानं मोठा दावा केलाय. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी ज्यांच्यासाठी जोर लावला त्याच चंद्रहार पाटलांनी सोमवारी अधिकृतरित्या धनुष्यबाण हाती घेतला. त्यांनी आता अधिकृतरित्या शिवसेनेत प्रवेश करत एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारले. यावेळी त्यांनी आपण पक्षवाढीसाठी काम करणार असल्याचं म्हटलंय. अशातच आता शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मोठं विधान केलंय. आबिटकर म्हणाले, त्यांचे पक्ष म्हणून मी स्वागत करतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाची भुरळ पडल्यानं शिवसेनेत अनेकांचे पक्षप्रवेश होत आहेत. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या कामाची भुरळ नवीन येणाऱ्यांच्या स्वागत करत आहे. शारंगधर देशमुखांसह आणखी काही जण येणार आहेत, असं स्पष्ट करत ऑपरेशन टायगर सुरूच राहणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. शारंगधर देशमुख यांनी रविवारी त्यांची भेट घेतली होती. भविष्यात संघटनदृष्टीनं अनेकजण शिवसेनेत दाखल होत असल्याचंही आरोग्यमंत्री आबिटकर यांनी सांगितलं. पण या पक्षप्रवेशामागं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कामाची भुरळ असल्याचंही त्यांनी यावेळी ठणकावून सांगितलं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे लोकसभेचे पराभूत उमेदवार चंद्रहार पाटील यांनी शिवसेना पक्षप्रवेश झाल्यानंतर संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, माझ्या पक्षप्रवेशासाठी ज्यांनी अट्टहासाने प्रयत्न केले, मी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करावे अशी राम रेपाळे, शरद कणसे काका यांची इच्छा होती. त्यांचेही आपण आभार मानत असल्याचं म्हटलं. चंद्रहार पाटलांच्या पक्षप्रवेशानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, सांगलीची माणसं चांगली असतात. चंद्रहार पाटील आज आपल्या पक्षात आले. मी तुमची अगोदरची जागा चुकली असं म्हणणार, असा मिश्कील टोलाही त्यांनी लगावला.
तसेच शेतकऱ्याच्या मुलाला पराभूत करण्यासाठी सर्वांनी एकजूट केली असंही तुम्ही सांगितलं. पण मी देखील एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. मी मुख्यमंत्री झाल्याचे अनेकांना पचनी पडलेलं नाही. सांगलीचा ढाण्या वाघ आता खऱ्या जंगलात आला आहे, असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार पायी तुडवले त्यांना आता त्या कृतीची प्रचिती आली आहे. माझ्या पक्षात कोणीही नोकर नाही, मालक नाही. जो काम करेल तो पुढे जाईल, असे सांगत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना काम करत राहण्याची सूचना केली.